नमस्कार मित्रांनो, मी अनेक वेळा सांगत आलेलो आहे की कोकणवंत व्हा. तर आता फक्त कोकणवंत व्हा असं म्हणून चालणार नाही, तर आता असे म्हणायची वेळ आलेली आहे, उठा, जागे व्हा आणि कोकणवंत व्हा. ते का म्हणतोय, कारण मोठ्या प्रमाणामध्ये आता कोकणामध्ये मोठमोठे उद्योग, जसं अंबानी ग्रुप असेल किंवा अदानी ग्रुप असेल किंवा रिफायनरीचा प्रोजेक्ट असेल, असे मोठे मोठे प्रोजेक्ट येऊ घातलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये परप्रांतीयांचा वावर देखील सुरू झालेला आहे. बरेच वेळा आम्ही ॲड जेव्हा करतो त्यावेळेला लोक म्हणतात परप्रांतीयांना तुम्ही जमिनी विकू नका, तुमची घरं विकू नका. पण आपण एवढंच म्हणून चालणार नाही, कारण ते तर ते करणारच आहेत ना. परप्रांतीयांना जमीन विकून चालणार नाही, त्यांना आपण आडकाठी करू शकतो का? तर आपण एके ठिकाणी म्हणायचं काश्मीरमध्ये की तीनशे सत्तर कलम हटवलं आणि कुणीही जाऊन काश्मीरमध्ये जागा घेऊ शकतो, आणि आपण आता लोकांना म्हणायचं की तुम्ही जागा कोकणामध्ये घेऊ नका, ते तसं संयुक्तिक होणार नाही आणि शासनही अशा पद्धतीचा कुठचाही निर्णय करण्याची क्षम शक्यता नाही. तर अशा वेळेला याच्यावरती एकच उपाय आहे की आपल्याला जेवढं शक्य आहे, कोकणी माणसाला, कोकणावर प्रेम करणाऱ्या माणसाला जेवढं शक्य आहे त्यांनी आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे आणि कोकणामध्ये गुंतवणूक करण्याची वेळ आलेली आहे. कालांतराने जर आपण बघितलं तर आपल्या ज्या पूर्वीच्या पिढ्या आहेत त्या का कोकण सोडून आल्या, तर चांगलं शिक्षणाच्या संधी नव्हत्या, रोजगाराची साधनं नव्हती, दळणवळणाची साधनं नव्हती, त्याचबरोबर ज्या मेडिकल सुविधा होत्या त्या म्हणाव्या तशा नव्हत्या. त्या काळी मोठ्या प्रमाणामध्ये लोक कोकण सोडून मुंबई पुण्यासारख्या शहरांमध्ये स्थायिक झाली. पण आज जर खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर तशी कोणती कारणं म्हणायला गेलं तर नाही आहेत की ज्याच्यासाठी कोकण एखाद्या माणसाने सोडून यावं. मी तर म्हणतो की जे कोकण सोडून आलेले आहेत किंवा त्यांच्या पिढ्या ज्या आहेत पुढच्या, त्यांनी आता हा विचार करण्याची वेळ आलेली आहे की परत कोकणामध्ये आपल्याला जायचं आहे. त्याचं कारण असं आहे की येणाऱ्या काळामध्ये कोणत्याही प्रकारे तुम्हाला उद्योगधंद्याची साधनं जी असतील, व्यवसायाची साधनं असतील, त्याच्यासाठी तुम्हाला लोकेशनचं महत्त्व आता राहिलेलं नाही आहे. जगाच्या कुठच्याही कोपऱ्यात जिथे इंटरनेट अवेलेबल आहे त्या कोपऱ्यातून तुम्ही कोणत्याही प्रकारची सोय सुविधा जगातल्या कुठच्याही कोपऱ्यातल्या माणसांपर्यंत पोहोचू शकता. अशा वेळेला आपण का कोकणात राहायचं नाही आणि तिथून आपली स्किल डेव्हलप करून, तिथून आपला व्यवसाय करून जगातल्या कुठच्या तरी माणसाला का आपण सर्व्हिस देऊ शकणार नाही आणि आपण उत्पन्नाचं एक आपलं हक्काचं सा साधन का निर्माण करू शकणार नाही? आणि एक प्रकारे चांगली नोकरी किंवा चांगला व्यवसाय आणि कोकणातल्या घरासारखं शांत असं आयुष्य, असं जर लाईफ वर्क लाईफ बॅलन्स आपल्याला साधता येणार असेल तर का करायचं नाही, हा मोठा प्रश्न आहे. तर माझे सगळ्यांना कळकळीची विनंती आहे आणि त्याच्यासाठी अत्यंत पाच सूत्री मी तुम्हाला एक अगदी सोपं पाच सूत्री तुम्हाला एक कार्यक्रम सुचवतो की ज्या ज्या जेणेकरून त्या कार्यक्रमावरती काम जर केलं तुम्ही आत्तापासून तर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही स्वतःचं आयुष्य किंवा स्वतःचं नशीब आजमावू शकता कोकणात राहून. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं आहे की कोणतं तरी असं स्किल डेव्हलप करा की ज्याच्यामुळे तुम्ही जगातल्या कोणत्याही कोपऱ्यातनं जगातल्या कुठच्या तरी कोपऱ्यातल्या माणसाला सर्व्हिस सेवा पुरवू शकता.
आणि असं करण्यासारखे असंख्य कार्य अशा गोष्टी आहेत की ज्या तुम्ही रिमोटली करू शकता. अगदी डिजिटल युगामध्ये आज हे सहज शक्य आहे. तर असं एक स्किल शोधा की ज्याच्यामुळे जे तुम्हाला आवडेल, तुम्ही एकीगाईचा उपयोग करा की जिथे तुम्हाला आवड आहे आणि ज्याच्यासाठी लोक पैसे खर्च करू शकतील तुमच्या सर्व्हिससाठी, असं एखादं स्किलचं डेव्हलप करा, तुम्ही स्किल डेव्हलप करा. हा पहिलं सूत्र. दुसरं सूत्र आहे की तुम्हाला जे आवडेल, तुम्हाला जे सोयीचं वाटेल, तुमच्या कुटुंबाला जे सोयीचं असेल असं कोकणातलं एक सुंदर लोकेशन निवडा, ज्या लोकेशनला येणाऱ्या तीन वर्षाच्या काळामध्ये तुम्ही एकदा स्किल डेव्हलप केलं तुमच्यामधलं तर तीन वर्षाच्या काळामध्ये तुम्ही जाऊन सेटल होऊ शकता. तुमची मुलं तिथे चांगलं शिक्षण घेऊ शकतात, तुमच्या आई वडिलांना चांगली आरोग्याची सुविधा मिळू शकते. असं एक लोकेशन निवडून काढा आणि तिथे आजच गुंतवणूक करा. आज गुंतवणूक नाही केली, पुढच्या महिन्यात केली तरी सुद्धा तुम्हाला त्याची किंमत मोजावी लागणार आहे आणि पुढच्या वर्षीपर्यंत जर थांबलात तर कदाचित ती संधी पुन्हा तुम्हाला मिळणार नाही. मोठ्या प्रमाणामध्ये किमती जमिनीच्या असतील, घरांच्या असतील, ते प्रचंड प्रमाणात वाढत चाललेले आहेत आणि जवळजवळ एखाद्या शहराच्या याला लाजवतील अशा पद्धतीच्या किमती आज तिथे तुम्हाला मिळत आहेत, तिथे आपल्याला मोजायला लागत आहेत. तर असं एक गाव किंवा असं एक शहर कोकणातलं निवडा की जिथे तुम्हाला पुढे येत्या तीन वर्षाच्या काळामध्ये तुम्ही जाऊन सेटल होऊ शकता. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या खरोखरच्या गरजा काय आहेत त्या ओळखा. आज आपण मुंबईत किंवा शहरात राहतो तर दिवसभराचा तुम्ही नुसता विचार जरी केला तर तुमचा भरपूर वेळ हा नुसता प्रवासामध्ये, स्ट्रगलमध्ये जातोय आणि मुख्य लाईफ जे आनंदाने जगलं पाहिजे ते जगायला आपल्याकडे वेळ शिल्लक राहत नाहीये. आपले आपल्या ज्या काही चांगल्या ज्या काही सवयी असतील त्याचा आढावा घ्या. आपल्या जे काय आवडतं, आपण एखादी गोष्ट मला आवडते ती करणं आपल्याला वेळ मिळतोय का? तुमची एखादी चांगली तुमच्याकडे जर एक छान एखाद्या खेळाबद्दल तुम्हाला प्रेम असेल, एखाद्या कुठची तरी तुमची आवड असेल, ती जोपासायला तुम्हाला वेळ मिळतोय का ह्याचा विचार करा. आणि ह्या सगळ्याचा नीट अभ्यास करा की ज आयुष्य जगायला खरोखर मला काय हवंय ह्याचा अभ्यास करा आणि अक्षरशः कागदावरती लिहून काढा. चौथी गोष्ट आहे की तुमच्या घरच्यांना, कुटुंबियांना विश्वासात घ्या की कम what may मी कोकणात जाईन आणि तिथे ह्या स्किलचा मी एक्स वाय झेड स्किलचा उपयोग करून मी माझं आयुष्य माझं बनवायचं नक्की केलेलं आहे आणि त्याच्यासाठी माझा हा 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 अशा अशा पद्धतीने माझा प्रोजेक्शन आहे, असं करून त्यांना विश्वासात घ्या की जे तुमच्याबरोबर तुमच्या सोयीनी तुमच्या तुम्हाला जिथे पाहिजे तिथे मायग्रेट करायला तयार होतील. आणि सगळ्यात पाचवं आणि सगळ्यात शेवटी करण्यासारखी गोष्ट म्हणजे परतीचे दोर कापून टाका. हा करायला अत्यंत कठीण गोष्ट आहे. परतीचे दोर कापून टाका याचा अर्थ काय? बरेच वेळा आपण असं म्हणतो की मी करून बघीन, नाही जमलं तर पुन्हा येईन. मी हे करून बघीन, नाही जमलं तर मी पुन्हा इथे राहायला येईन. मी हे करून बघीन, मला ते काम नाही जमलं तर मी परत नोकरीकडे जाईन. तर असे परतीचे दोर कापून टाका. शिवाजी महाराजांनी ज्या ज्या वेळेला किंवा कोणतेही मोठे जेव्हा चढाई केली जात होती त्यावेळेला तुम्हाला आठवत असेल की गडाचे जे परतीचे दोर असेल गडावर चढण्यासाठी ते कापून टाकण्याचं काम पहिल्यांदा करत असे. तर मावळ्यांना त्यामुळे एक जि जिंकण्याची ही जिद्द त्याच्यामुळे निर्माण होत होती. तर त्याचाही तुम्ही विचार करा आणि ह्या पंचसूत्रीचा तुम्ही जर उपयोग केला तर लवकरात लवकर तुम्ही कोकणात कायमचे स्थायिक होण्याचा विचार करू शकता आणि तुमचं आयुष्य अत्यंत चांगल्या प्रकारे, तुमचंच नाही तर तुमच्या पुढच्या पिढीचं सुद्धा आयुष्य अत्यंत चांगल्या प्रकारे जाऊ शकतं, याचा नक्की विचार करा. स्वतःवर विश्वास ठेवा आणि लवकरात लवकर उठा, संधी शोधा आणि लवकरात लवकर कोकणवंत व्हा.